उद्धव ठाकरेंनी आम्हाला काही दाखवण्यापेक्षा महाराष्ट्रात फिरायला पाहिजे, गिरीश महाजन. क्लस्टर केलेला आहे, त्यामध्ये रावेर, जळगाव, धुळे, नंदुरबार या चार लोकसभा देण्यात आल्या आहेत. विखे पाटील यांना नाशिक शहर आणि ग्रामीण हे दोन दिलेले आहेत. सगळ्यांनाच वाटतं ही जागा आम्हाला मिळावी. राष्ट्रवादीलाही वाटतं शिवसेनेची सिटिंग जागा आहे आणि भाजपलाही वाटतं आमचे तीन आमदार आहेत, महापालिकेत नगरसेवक आहेत, हा भाजपचा बालेकिल्ला आहे म्हणून साहजिकच रास्ता आहे. वाटाघाटी सुरू आहे. ज्याच्या हक्काच्या जागा आहेत त्यांना त्या सोडाव्या लागणार आहेत. मला त्या संदर्भात माहीत नाही. पार्लमेंटरी बोर्डात काही चर्चा झाली, त्यांना कोणी सांगितलं. एक दोन दिवसात अंतिम यादी येईल. वेळ आता कमी आहे. सर्वांनाच वाटतं भाजपची ही संख्याबळ जास्त आहे. आम्हालाही वाटतं त्यांचाही तो अधिकार आहे. त्यांना वाटतं आम्हालाही ती जागा मिळाली पाहिजे. उद्धव ठाकरेबद्दल काय बोलावं, जशा निवडणुका जवळ येतील तसतसं ते बोलतील. कोणाला काय पिक्चर दाखवतील, कोणाला नाटक दाखवतील, अजून कुठपर्यंत मजल जाईल मला सांगता येणार नाही. त्यांनी आम्हाला काही दाखवण्यापेक्षा महाराष्ट्रात फिरायला पाहिजे. आपली एखाद दुसरी जागा निवडून येते का हे पाहायला पाहिजे. हा विषय फार जुना झाला आहे, हे त्यांनी शंभर वेळा उगळलं असेल, सगळं असेल. आता कोणी त्यांच्याकडे राहत नाही. त्यांच्याकडे होते तेव्हा चांगले होते, आता आमच्याकडे आले तर म्हणे वॉशिंग मशीन. पन्नास लोक सगळे आमच्याकडे आले, तुमच्याकडे होते तेव्हा भ्रष्ट नव्हते का? मागची पाच वर्ष मुख्यमंत्री असताना गृहखात्यात त्यांच्याकडे होते, सक्षमपणे हाताळलं. ताईंना म्हणा तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही तुमची काळजी घेऊ. आता रोहित पवार यांना संरक्षण मागितलं, त्यांची काळजी घेऊ. तुम्ही आपली काळजी करा, आपल्या पक्षाची काळजी करा.
भ्रष्टाचाराचे डाग मोकळे करतात, आता ते बोलले.
हा विषय मला वाटतं फार जुना झाला. हे शंभर वेळा त्याने उगळलं असेल, चघळलं असेल मला असं वाटतं. आता त्यांच्याकडे कोणी राहत नाही. आता म्हणजे त्यांच्याकडे होते तोपर्यंत सगळे चांगले होते, आता त्यांच्याकडे इकडे आले की आता वॉशिंग मशीन आमचं झालेलं आहे. म्हणजे मला हेच कळत नाही, म्हणजे पन्नास लोक आमच्याकडे आले, आता ते सगळे तुमच्याकडे होते, मग ते का भ्रष्ट होते का? का म्हणजे आप तर आपल्याला कल्पना आहे, मागचे पाच वर्षही मुख्यमंत्री असताना गृह खातं त्यांच्याकडे होतं, किती सक्षमपणे त्यांनी हाताळलं याची आपल्याला कल्पना आहे. त्यांना म्हणा तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुमची आम्ही काळजी घेऊ, तुमच्या सगळ्या कुटुंबियांच्या, तर रोहित दादांना वगैरे सुद्धा पवारांना संरक्षण मागितलं, त्यांची आम्ही काळजी, तुम्ही त्याची काळजी करू नका, तुम्ही आपली आपली काळजी करा, आपल्या पक्षाची. आहे शेतकऱ्यांमध्ये थोडी नाराजी आहे ना, नाही कुठे कांद्याचे भाव पडलेले आहेत, मधल्या काळामध्ये ते कमी झाले होते, त्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी होती. पण शेवटी मी पुन्हा सांगेल की आता शेवटी ग्राहक आणि शेतकरी आणि व्यापारी यांच्यामध्ये सगळ्यांमध्ये हा समन्वय साधावा लागतो. त्यामुळे कधी कधी निर्यात बंद करावी लागते, नाहीतर मग राज्यातच कांदा नसेल, देशातच कांदा संपला तर मागच्या वेळेला शंभर शंभर सव्वा सव्वाशे रुपये किलो कांदाही त्या ठिकाणी जात असतो. त्यामुळे शेतकऱ्यांचं सुद्धा समाधान झालं पाहिजे. शेतकऱ्यांच्या बाजूचं जे सरकार आहे या बाबतीमध्ये कुणाच्या मनामध्ये दुमत नाहीये, कुठे दुमत नाहीये. आणि म्हणून शेतकऱ्यांनाही आपल्याला समजावं लागेल, शेतकऱ्यांना सांगावं लागेल. कधी कधी अशी वेळ येते की आता मागच्या वेळी आमच्याकडे कापसाला भाव एकदम बारा हजार चौदा हजार रुपये झालेला होता, यावेळेला आता सात साडेसात हजार रुपयापर्यंत भाव गेलेला आहे. मधल्या काळामध्ये सहा हजार रुपये सुद्धा भाव गेलेला होता. त्यामुळे भावाची चढउतार ही होत असते. शेतकरीची खरं शेती हा व्यवसाय थोडा अनिश्चिततेवर अवलंबून आहे. द्राक्षांचंही तसं असतं, कधी भाव कमी होतात, कधी जास्त होतात. कापूस असेल, मका, सगळ्या भाव, सोयाबीन असेल. मला वाटतं तरी सरकारने हमी भाव दिलेला आहे, हमी भाव आहे म्हणून तरी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी हा सगळा सुकर झालेला आहे, सगळा हा व्यवसाय करणं, व्यापार करणं. पण निश्चित शेतकरीही ऐकतील, कारण त्यांना शेवटी देशाच्या हिताचा विचार करायचा आहे. मोदीजींचं नेतृत्व कसं आहे त्यांची त्यांना सर्वांना कल्पना आहे. अनेक योजना शेतकऱ्यांसाठी, मजुरांसाठी, कामगारांसाठी, भगिनींसाठी, आमच्या विद्यार्थ्यांसाठी या देश पातळीवर, राज्य पातळीवर मोठ्या प्रमाणामध्ये सरकारने आणलेल्या आहेत. त्यामुळे कांद्याचा प्रश्न जरी असला तरी इतर अनेक योजना या सरकारने या ठिकाणी आणलेल्या आहेत. त्यामुळे जनता ही भाजपच्या बाजूने, मित्रपक्षांच्या बाजूने उभी राहील, मोदीजींच्या बाजूनेच उभी राहील आणि पुन्हा या आठच्या आठ जागा उत्तर महाराष्ट्रातल्या या शंभर टक्के या ठिकाणी आमच्या निवडून येतील.
उद्धव ठाकरे.